नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, जीवनात श्रीमंती येईल जर तुम्ही गुरुचरित्रामधील हा अध्याय रोज वाचाल. हो मित्रांनो, रोज हा अध्याय वाचल्याने जीवनात भरभराट येते, श्रीमंती येते, प्रत्येक गोष्ट सुखकारक घडते, शांतता घरात निर्माण होते, सुख समृद्धी, ऐश्वर, आरोग्य सगळं काही मिळू लागतं. हो मित्रांनो, आणि या गुरुचरित्राचा अध्याय वाचताना कोणत्याही नियमांचे पालन आपल्याला करायचे नाहीये. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे व्यसन करून आणि नॉनव्हेज खाऊन हे वाचायचे नाही. एकतर आधीच सकाळी वाचून घ्या, तेही चालेल, किंवा संध्याकाळी वाचत असाल तर मांसाहार व्यसन करून वाचू नका. अडचण समस्या सुतक आलं तेव्हा वाचू नका, बस. बाकी जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण संपूर्ण करतो तेव्हा जे नियम असतात ते नियम इथे लागू होत नाही. हा अध्याय तुम्ही गुरुचरित्राच्या पोथीमधून वाचू शकतात किंवा या अध्यायाची वेगळी सेपरेट पोथी येते ज्यामध्ये फक्त हा अध्याय असतो. ती ऑनलाईन मिळेल, पूजा सामग्रीच्या दुकानात मिळेल, पोथी पुस्तकं मिळतात तिथे मिळेल किंवा हमखास स्वामींच्या केंद्रात तुम्हाला मिळेल. तुम्हाला हे आणायचं आहे आणि कोणत्याही दिवसापासून दररोज एकतर सकाळी किंवा एकतर संध्याकाळी वाचायला सुरुवात करायची आहे. घरातल्या एका सदस्याने जरी वाचलं तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होत असतो. मित्रांनो, गुरुचरित्रामध्ये खूप शक्ती आहे आणि खास करून या अध्यायामध्ये खूप शक्ती आहे. हा अध्याय निरंतर रोज आपण वाचत राहिलो, नियमित वाचत राहिलो तर असे शुभ शुभ गोष्टी आपल्या घरात घडायला लागतात, शुभ कामं व्हायला लागतात, अडीअडचणी दूर व्हायला लागतात, संकट समस्या दुःख दूर व्हायला लागतात आणि सुख समृद्धी घरात नांदते, शांतता समाधान घरात येते. आता हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय. हो मित्रांनो, अठरावा अध्याय वाचल्याने ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न जमतील, ज्यांचे कामं पूर्ण होत नाही त्यांचे कामं पूर्ण होतील, ज्यांना नोकरीची समस्या आहे त्यांच्या नोकरीच्या समस्या सुटतील, पैशाच्या समस्या आहे पैशाच्या समस्या सुटतील, अडीअडचण आहे अडीअडचण दूर होईल, आरोग्याच्या समस्या आहे आरोग्य चांगले राहील. अशा बऱ्याचशा गोष्टी फक्त अठराव्या अध्यायाने दूर होत असतात. म्हणून नियमितपणे घरात गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय वाचायलाच पाहिजे. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.